हे तोरण आहे, मल्टी कलरमध्ये बनवलं, दोनच कलरमध्ये बनवलं आहे, ऑरेंज कलर आणि ग्रीन कलरमध्ये. आणि दाराला एवढं सुंदर दिसतं ना, छान वाटतं एकदम दाराला. असं बघितलं की ते पण एकदम हेच वाटतं एकदम. हे बघा, एकदमच सुंदर आहे. आणि मग केसरी कलर लावला आणि हिरवा कलर लावलेला आहे त्याच्यात. आणि दरवाजा लावला की एकदम सुंदरच वाटतं ते. आणि कसंही लावा, उलटं लावा, शिलटं लावा, सरळ लावा किंवा उलटं लावा तरी चालतं आहे, त्याबद्दलचं काही हे नाही. बघा, तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, क्लिक आयकॉनचं बटन दाबा. माझा नंबर आहे, तुम्हाला आणि हवे असतील ते कलर तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्हाला मी बनवून देऊ शकते. तुम्ही जो कलर सांगाल ना त्याप्रमाणे किंवा जी डिझाईन सांगाल त्या डिझाईन मला पाठवा तुम्ही माझ्या ह्याच्यात, मी तुम्हाला त्याप्रमाणे तुम्हाला बनवून देईल. माझा नंबर टाकलेला आहे याच्यामध्ये. बघा, आवडल्यास तर मला शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.